नमस्कार बंधू भगिनींनो, मी आपणा सर्वांचा बंधू काशीनाथ बाबा उर्फ दिगंबर. बंधू भगिनींनो, आजचा विषय जो आहे हा प्रत्येकाला अनुभव आलेला असतो की कधी ना कधी आपलं भक्तीवरचं मन उडत असतं, ईश्वरावरचा भरोसा उडत असतो आणि एकंदरच आध्यात्मिक जोरा स्पीडनं चाललेली गाडी कुठं थांबत असते. अनेक लोकांचा हा अनुभव आहे की आयुष्यभर ईश्वरावरची भक्ती केली, ईश्वरावरती भरोसा ठेवला आणि असा काही काळ येतो की ज्या काळामध्ये आता ईश्वरावरचा भरोसा उडून जातो. किंवा अनेक वेळेला असं होतं की दररोज साधनेमध्ये भक्तीमध्ये लक्ष लागत असतं आणि अचानक लक्ष लागणं बंद होतं, देवघराकडे जाऊ वाटत नाही, Puja bhakti करू वाटत नाही, पूजेला बसल्यानंतर असलेले विचार येतात किंवा झोप येते, आळस येतो. <clears throat> हे असं का होतं या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. व्हिडिओ अर्धवट सोडू नका, पूर्ण पाहणार असाल तरच, नाहीतर आत्ता स्किप करा. बंधू भगिनींनो, पहिला विषय असा आहे की ज्यावेळेला आपण स्वतःला भक्त म्हणून घेत असतो, भक्ताची व्याख्या काय होत असते? जो ईश्वरापासून कधीही कोणत्याही काळामध्ये विभक्त नसतो तोच भक्त असतो. खरं पाहिलं तर या व्याख्येमध्ये आपण बसतो का? देव आहे हेही म्हणत नाही आणि देव नाही म्हणत हेही म्हणत नाही, मध्यंतरीच आपण उभा असतो आणि कुठंतरी आपण एक सांगत असतो की एवढी सृष्टी चालली आहे तर देव कुठंतरी असणारच. म्हणजे ही अवस्था अशी असते की देवाची अनुभूती आलेली नसते, देवाचा साक्षात्कार घडलेला नसतो आणि आपण मानत असतो आणि मानून देवाची भक्ती करत असतो. आता इतक्या वर्ष आपण भक्ती करत असताना अचानक देवावरचा विश्वास उडतो. याचं मूळ कारण असं आहे की तुम्ही जी भक्ती करता ही भक्ती ईश्वराला समर्पित होऊन करत नाही. ती भक्ती म्हणजे तुमचा एक व्यापार असतो. मी तुझं एवढं करीन, या बदल्यात तू माझं हे काम कर, म्हणजे मी तुझं ग्रंथ वाचेन, पारायण करेन, तुझ्या मंदिराचे खेटे मारेन, तुला अभिषेक करेन, बरंच काही करेन, या बदल्यात माझा मुलगा पास होऊ दे, मुलीचं लग्न होऊ दे, माझा आजार बरा होऊ दे, कर्ज फिटू दे. म्हणजे हा एक व्यापार असतो. व्यापारी भक्ती करत असताना, जे लोक व्यापारी भक्ती करतात ना, ही भक्ती करत असताना हा धोका एक काळ उद्भवतच असतो. म्हणजे मी ईश्वराला दररोज काही ना काही मागतो, तो मला देत असतो आणि अचानक माझी एखादी मागणी त्यानं मान्य नाही केली तर माझा ईश्वरावरचा भरोसा उडतो.
की चला आपण असं उदाहरण घेऊया की मुलाला मुलगा व्हावा, सुनेला मुलगा व्हावा या अर्थानं तुम्ही काहीतरी देवाला नवस केला असेल. 8-9 महिने ती स्त्री प्रेग्नेंट राहिल्यापासून तुम्ही दररोज व्रत, वैकल्य, उपवास, मंत्र, तंत्र, यंत्र, साधना, देवाचे खेटे बरोच काय घातलं असेल, देवाचा कौल देखील आला असेल की हो मुलगाच होणार आहे. अनेक बुवा बाबांनी देखील सांगितलं असेल की मुलगाच होणार आहे. आणि 9 दिवस पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळेला, सॉरी 9 महिने पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळेला डिलिव्हरी होती त्यावेळेला मुलगी होते. आता इथं तुमच्या ईश्वराचा वरचा भरोसा उडतो, देवच नाही. मग हे कौल वगैरे कसा आला, महाराजांनी सगळ्या सांगितलं कसं काय. हल्ली महाराज खूप बोकाळलेले आहेत, अनेक महाराज झालेत, लोक नावापुढं महाराज हे नाव नाव घेऊन स्वतःचा धंदा करतायत, म्हणजे प्री प्लॅनिंगनं महाराज झालेत काही लोक. तर महाराजांनी सांगितलं तरी देखील आमचं हे का नाही झालं? आता प्रश्न इथं आला की तुम्ही ईश्वराची भक्ती करत असताना त्या बदल्यात त्यानं काहीतरी द्यावं म्हणून भक्ती केली आणि तुमचं एखादं काम झालं नाही तर ईश्वरावरचा भरोसा उडण्याची शक्यता असते. तुम्ही ज्या मागणीनं त्याची भक्ती करताय ती मागणी पूर्ण नाही झाली तर ईश्वरावरचा भरोसा उडण्याची शक्यता असते. आपली 10 कामं ईश्वराने केली, नवस केला कर्ज फिटलं, नवस केला मुलगा झाला वगैरे वगैरे, पण आज नवस केला पण पूर्ण नाही झाला, चला ईश्वरावरचा भरोसा उठला. किती छळणार आहेस देवा तू, किती छळणार आहेस, आता आजपासून तुझी भक्ती बंद, तू नाहीच आहे जगात, विश्वास उडला. अशी अनेक कारणं आहेत की ईश्वरावरचा भरोसा उडतो. माझं तुम्हाला सांगणं एकच आहे, जे लोक व्यापारी भक्ती करतात, आपल्या भक्तीच्या बदल्यात ईश्वरानं आपल्याला काहीतरी द्यावं असं वाटतं, त्यांचा ईश्वरावरचा भरोसा एक दिवस 100% उडणार आहे, नव्हे उडतोच. असा एक काळ येतोच की ज्या वेळेला भक्तीवरचा विश्वास उडतो, देवधर्म सोडून द्यावंसं वाटतं. म्हणजे तुम्ही खरे भक्तच नाही ना, मग तुमचा भरोसा उडला काय नाही काय, तुम्हाला भक्त म्हणून सर्टिफिकेट दिलं कोणी? जो भक्त असतो त्याची काही सुद्धा तक्रार नसते. सुख येवो दुःख येवो, देह राहो अथवा जावो, परंतु भक्तीमध्ये सौदा नाही, ईश्वराला काही तक्रार नाही, बस परमेश्वरा तू माझा आणि मी तुझा, असं जे लोक करत असतात त्यांचा परमेश्वराचा भरोसा उडत नाही. आणि काही काही लोक असे देखील आहेत ज्यांना ईश्वराचा थोडीशी अनुभूती आलेली आहे, ईश्वरानं काही चमत्कार दाखवलेले आहेत, तरी देखील ज्या वेळेला त्यांच्या मनाविरुद्ध घडतं असं असून देखील ते ईश्वराला मानत नाही. आता राहिला दुसरा प्रश्न की जप ध्यानाला बसल्यानंतर लक्ष लागत नाही.
पहिला विषय, तुमचं लक्ष अशा ठिकाणी लागतं जिथं तुम्हाला आनंद आहे, इंटरेस्ट आहे. एखादी काही स्कीम असेल त्यामुळे तुम्हाला पैसे मिळणार असतील तर तिथं तुमचं लक्ष लागतं. पैसे मोजताना तुमचं लक्ष लागतं, आनंद येतो. जिथं आपला फायदा होणार आहे तिथं आनंद येतो. भक्तीला बसल्यानंतर, जप ध्यानाला बसल्यानंतर तुमचं लक्ष लागत नाही, याचं कारण तुम्ही व्यापारी भक्ती करताय. ज्याच्यावरती आपलं प्रेम असतं ते असतंच, ते कमी होत नाही. आणि प्रेम असेल तर लक्ष लागतंच, त्यात काय मोठा प्रॉब्लेमच नाहीये. म्हणजे तुमचं लक्ष लागत नसेल तर तुमच्या भक्तीमध्ये खोट असेल. किंवा किंवा अनेक गोष्ट अशी आहे की काही आसुरी शक्ती, तामसी शक्ती, दुष्ट शक्ती तुम्हाला भक्तीपासून परावृत्त करतात, ईश्वरापर्यंत जाऊ देत नाहीत, तुमचं मन टिकू देत नाहीत. तिथं गेलं तर घाणघाण विचार येतात, कारण या शक्तींना वाटत असतं की याला ईश्वरी सपोर्ट नाही मिळाला पाहिजे. याला जर ईश्वरी सपोर्ट मिळाला तर आम्ही याचं वाटोळ करण्यामध्ये सक्सेस होणार नाही. त्यामुळं या गोष्टी देखील तुम्हाला इथून दूर करत असतात. परंतु असं जर होत असेल तरी देखील तुम्ही जबरदस्तीनंच भक्तीला बसायला सुरू करा. 8 दिवस वाटेल, 15 दिवस वाटेल, महिना वाटेल, याच्यापेक्षा तिथून पुढे ईश्वराची कृपा होणारच आहे. आणि ईश्वर संकल्पावरती आनंदी होत असतो. ज्याचा दृढ संकल्प आहे त्याच्यावरती आनंदित होत असतो ईश्वर, की चला याचा दृढ संकल्प आहे, आता दुष्टशक्तींना पाठीमागं घालवून टाकू आणि याची भक्ती पुन्हा जागृत करू. कारण ईश्वर दृढ संकल्पाचा धनी असतो. दोन मित्रांची गोष्ट सांगतो. दूर जंगलामध्ये एक शिवमंदिर असतं आणि एक आस्तिक भक्त असतो शिवा शंभोचा. हा दररोज 20-30 किलोमीटर चालत जायचा जंगलामध्ये, खूप अडीअडचणीमध्ये, आणि तिथं जाऊन शिवशंकराच्या पुढे एक दिवा लावायचा. आणि दुसरा एक नास्तिक असतो, त्याचा दुश्मन, त्याचाही संकल्प असतो की त्यानं लावलेला दिवा दररोज जाऊन विझवायचा. हे कितीतरी वर्ष असंच चाललं होतं. एक दिवस प्रचंड वादळ आलं, वारा आला, पाऊस झाला आणि जो आस्तिक असतो तो म्हणतो राहू दे आज जायचं, आज इतका पाऊस आहे, कुठे जंगलात इतक्या लांब जाणार नाही, गेला. आणि जो नास्तिक असतो, जो दिवा विझवायला जातो, तो जातो, यानं दिवा लावला असेल विझवायला जातो, तिथं जातो तर दिवा नाहीये, लावलेलाच नाहीये. आणि शिवशंकर त्याच्यावर प्रसन्न झाले. तो म्हणतो मी तर तुमचा भक्त नाही. अरे म्हणले भक्त नाहीस, परंतु तुझा संकल्प दृढ आहे.
तो आस्तिक असून दिवा लावायला नाही आज, आणि तू नास्तिक असून देखील दिवा विजवायला आलेला आहेस. त्यामुळं भक्तीमध्ये संकल्प हवाय की तुम्हाला जर वाटते ना मन लागत नाही तरीही बसा, तरीही बसा, तरीही बसा, एक दिवस मन लागायला चालू होईल. आणि भक्तीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यापार आणू नका, कारण प्रारब्धानं जे मिळणार आहे ते मिळतं, जे मिळणार नाही ते नाहीच मिळणार. भक्ती ही मुक्तीसाठी असते, आनंदासाठी असते, किंवा ईश्वरानं आपल्याला मानवी जन्म दिलेला आहे, आत्मसाक्षात्कारासाठी भक्ती असते. आणि म्हणून भक्तीमध्ये काही मध्ये आणू नका. जे व्हायचं ते होईल, नाही व्हायचं ते न होईल, असं जर तुम्ही केलं तरच लक्ष लागेल. तसेच माझी आपणा सर्वांना एक विनंती आहे की 27 जुलै 2025 रोजी जे समस्या निवारण ध्यान धारणा योग शिबिर होणार होतं आपलं, ज्या शिबिरामध्ये सर्व प्रकारचे आध्यात्मिक त्रास काढले जातात, निघून जातात, ते शिबिर काही कारणास्तव कॅन्सल झालेलं आहे आणि शक्यतो 10 ऑगस्ट 2025 रोजी हे शिबिर होईल. अजून सुद्धा ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं असेल त्यांनी खालील फोन नंबरवरती रजिस्ट्रेशन करावं. आपलं ध्यानधारणा योग शिबिर प्रत्येक महिन्यामध्ये असतं. तसेच आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटेचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.